shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे चोवीस फेब्रुवारी, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत विजया एकादशी. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मात विजया एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभतिथी मानली जाते. या दिवशी धनदेवता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी व्रत उपवास करून भक्तिभावाने पूजा केल्याने जीवनात आनंद आणि समृद्धी येते. तसेच आपली अडलेली महत्त्वाची कामं देखील पूर्ण होतात. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. जीवनातील सर्व दुःख, संकट, अडचणी दूर होतात. म्हणून विजया एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्या vastushasraमध्ये सांगितलेले काही प्रभावी उपाय आणि सेवा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर हा दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. धार्मिक दृष्टिकोनातून विजया एकादशी हा खूप खास दिवस मानला जातो. त्यामुळे या दिवशी सोप्या आणि प्रभावी उपायाचा अवलंब करून आपण आपल्या जीवनात सुख, समृद्धी आणि उत्तम आरोग्याची कामना करू शकतो. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. हा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. तसेच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. तसेच सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होतात. आणि म्हणून जर आपल्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या आणि कोणत्या कारणातून घरातून पैसा हा निघून जात असेल किंवा कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने कर्ज आणि आर्थिक संकटातून सुटका होते. तसेच घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, घरामध्ये मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट ही तुमच्या मनासारखी घडत नसेल, कोणतीही इच्छा मनोकामना पूर्ण होत नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. उद्या जर तुम्ही हा उपाय जर केला तर या उपायाचं तुम्हाला निश्चितच फळ प्राप्त होईल. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी उठल्यानंतरनं आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाचा नैवेद्य, तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. धूप दीप अगरबत्ती लावून तुम्हाला वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि यानंतर तुम्ही लगेच हा उपाय करू शकता. हा जो दिवा मी तुम्हाला सांगणार आहे तर हा दिवा तुम्हाला सकाळी बारा वाजण्याच्या अगोदरच आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कणकेचा बनवायचा आहे. थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे, त्यामध्ये हळद टाकायची आहे. पिवळसर रंग येईल एवढी हळद टाकून तुम्हाला त्या कणकेचा पंचमुखी म्हणजे पाचमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. पाच दिशेला पाच वाती लावणार आहेत, त्यामुळे आपल्याला पंचमुखी दिवा हा तयार करायचा आहे. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदळावरती हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर ना या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तुमच्याकडे जे तेल आहे ते घालायचं आहे आणि त्यामुळे तुम्हाला चिमूटभर पांढरे किंवा काळे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत. प्रत्येक साईडला तुम्हाला कापसाची वात लावायची आहे. यानंतर हा दिवा आपल्या देवघरासमोर ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक रुपयाचं एक नाणं आणि दोन अखंड फुलाच्या लवंगा टाकायच्या आहेत. दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. देवघरासमोर बसूनच तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. तुमच्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहे, संकट आहे तर ते दूर होण्यासाठी, तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. सकाळी हा दिवा लावल्यानंतर न संध्याकाळपर्यंत चालू राहील एवढं तेल त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. जर तेल संपलं तर पुन्हा तेल घालून दिवा हा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तसेच चुकून जर वाऱ्याने दिवा भिजला तर मनामध्ये कोणतीही शंका न आणता हा दिवा तुम्हाला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. सकाळी हा दिवा लावल्यानंतर न कमीत कमी रात्री बारा वाजेपर्यंत हा दिवा चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे.
पहा, विजया एकादशीच्या दिवशी पंचमुखी दिवा घरात लावल्याने घरात सुख समृद्धी, सुख शांती नांदत असते. पंचमुखी दिवा पाच दिव्यांशी संबंधित आहे, ज्यामध्ये मुख्य दिशा पूर्व, पश्चिम, उत्तर, उत्तर पश्चिम आणि उत्तर पूर्व आहेत. हा दिवा लावल्याने व्यक्तीला या दिशांसंबंधित शुभ प्रभाव जो आहे तर तो लाभत असतो. या दिवशी हा दिवा लावल्याने घराची आर्थिक स्थिती ही सुधारू लागते, व्यक्तीला संपत्ती मिळते आणि आर्थिक समस्या दूर होतात. तसेच कर्ज आणि आर्थिक संकटातून सुटका होते. याशिवाय हा पंचमुखी दिवा लावल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात सुख समृद्धी येते. पुष्कळ वेळा असं होतं की लोकांना पैशासंबंधित समस्यांचा सामना करावा लागतो, जसे की जास्त खर्च होणे, उत्पन्न कमी होणे किंवा पैशांची हानी होणे. तर या दिवशी पंचमुखी दिवा लावल्याने या समस्यांपासून आराम मिळतो. एवढंच नाही तर व्यक्तीचे शारीरिक आणि मानसिक आरोग्य देखील सुधारायला मदत होते. ज्योतिषशास्त्रानुसार पंचमुखी दिवा लावल्याने रोगांचा नाश होतो. जर एखाद्या व्यक्तीला बऱ्याच काळापासून कोणता आजाराने ग्रासले असेल तर या दिवशी हा उपाय केल्याने त्या व्यक्तीचा रोग हा बरा होतो. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जा ही देखील दूर होते, घरात सकारात्मक वातावरण तयार होते आणि वाईट शक्तींचा प्रभाव हा नाहीसा होतो. या उपायाने मानसिक शांती आणि आराम देखील मिळत असतो आणि म्हणून आपल्याला उद्या हा दिवा आपल्या घरामध्ये लावायचा आहे. त्याचबरोबर या विजया एकादशीच्या दिवशी एक महत्त्वाची वस्तू खरेदी केली जाते, ती म्हणजे तुळशीची माळ तसेच रुद्राक्षाची माळ. बघा, आता उद्या विजया एकादशीनंतर लगेचच महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीला रुद्राक्षाची जी माळ असते तर त्याने जप केला जातो आणि म्हणून आणि म्हणून या एकादशीच्या दिवशी रुद्राक्षाची माळ घरी खरेदी करून आणणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच तुळशीची माळ देखील घरी खरेदी करून आणली जाते. शक्य असेल तर आवर्जून तुम्ही ही जी माळ आहे तर ती खरेदी करा. आता दुसऱ्या दिवशी हा दिवा काय करायचा, तर हा दिवा आणि तांदूळ एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंग्या येऊन तो दिवा खाऊन जातील. एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला तुळशीच्या मातीमध्ये दाबून द्यायचं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.